जब यूपीए की सरकार आई थी तो डॉलर की तुलना में रुपये की कीमत राहुल गांधी की उम्र के बराबर थी. आज वो सोनिया गांधी जी की उम्र के बराबर पहुंच रही है और मुझे इस बात की बहुत आशंका है कि जल्दी ही वो मनमोहन सिंह की उम्र के बराबर पहुंचेगी.
तुम्ही हा व्हिडिओ बघितलात का? हा व्हिडिओ 2013चा आहे, जेव्हा देशाचे प्रधानमंत्री हे मनमोहन सिंग होते आणि भाजप विरोधी पक्षात होतं. त्यावेळेस रुपयाची किंमत जेव्हा आपण डॉलरच्या कंपॅरिझनमध्ये कोसळायची ना, त्यावर भाजपाचे नेते नॅशनल टेलिव्हिजनवर जाऊन सोनिया गांधी, राहुल गांधी आणि मनमोहन सिंग यांच्यावर खूप खालच्या पातळीची टीका करायचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सध्याचे देशाचे जे प्रधानमंत्री आहेत त्यावेळेस ते गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि त्यांचं स्वप्न होतं भारताचे प्रधानमंत्री होण्याचं. त्यामुळं ते आपल्या सभांमध्ये या विषयावर UPAला खूप वाईट पद्धतीनं घेरायचे. तुम्ही बघा मोदीजी त्यावेळेस या विषयावर काय बोलायचे ते.
ये ऐसे नहीं होता मित्रों, मैं शासन में बैठा हूं, मुझे मालूम है इस प्रकार से रुपया इतनी तेजी से गिर नहीं सकता. अरे ये नेपाल का रुपया नहीं गिरता है, बांग्लादेश की करेंसी नहीं गिरती है, पाकिस्तान की करेंसी नहीं गिरती, श्रीलंका की करेंसी नहीं गिरती, क्या कारण है हिंदुस्तान का रुपया पतला होता जा रहा है? ये जवाब देना पड़ेगा आपको, देश आपसे जवाब मांग रहा है.
तुम्ही बघितलात मोदीजी या विषयावर UPAला किती वाईट पद्धतीने घेरत होते. ते म्हणत होते की नेपाळचा रुपया घसरत नाही, बांगलादेशची करन्सी घसरत नाही, श्रीलंकेची करन्सी घसरत नाही, मग भारताचा रुपया का घसरतोय म्हणून. पण आता गंमत बघा, मागच्या 10 वर्षापासून देशात सत्ता मोदीजींची आहे. तुम्हाला माहीत आहे का, 2014मध्ये रुपयाची व्हॅल्यू ही जवळपास 62 रुपये होती, पण आज 2025 येता येता ती 89 रुपये झाली आहे. आतापर्यंतच्या सगळ्यात खालच्या पातळीवर रुपया गेला आहे, तरीसुद्धा मोदीजी काहीच बोलत नाहीत, ते गपचूप आहेत. जेव्हा ते विरोधी पक्षात होते त्यावेळेस ते खूप विरोध करत होते, पण आता ते सत्तेत आहेत तरीसुद्धा ते काही बोलत नाहीत. मग याचा अर्थ काय निघतो? याचा अर्थ एकच निघतो, ह्या सगळ्या ज्या गोष्टी होत्या ना, ह्या सगळ्या गोष्टी राजकीय फायद्यासाठी बोलल्या गेल्या होत्या, यामागे दुसरं काही कारण नव्हतं. आणि ही एकच गोष्ट नाही आहे बरं का ज्यावर मोदीजी विरोधी पक्षात असताना बोललेत पण सत्तेत असताना बोलत नाहीत. अशा खूप गोष्टी आहेत. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो, जेव्हा मोदीजी विरोधी पक्षात होते त्यावेळेस ते GSTला विरोध करत होते, पण 2017ला जेव्हा ते प्रधानमंत्री झाले त्यांनीच GST देशावर लादलंय. आणि बघा, 2014मध्ये जेव्हा मोदीजींना प्रधानमंत्री व्हायचं होतं ना, त्यावेळेस ते आपल्या प्रचारसभांमधून खूप घोषणा करायचे. For example, startup India, smart India, make in India, skill India, digital India. पण आज 2025मध्ये यातील किती घोषणा कंप्लीट झाल्या ह्या मोदीजींनाच माहीत आहेत. मला तर वाटतं बऱ्याचशा योजना यातल्या कंप्लीट झाल्या नाहीत. असं म्हणता येत नाही की सगळ्याच झाल्या नाहीत, थोडं काम झालंय, पण खूप सारे असं काम आहे जे अजूनसुद्धा झालं नाही.
आता तुम्हीच सांगा, जे रुपयाची व्हॅल्यू कॉन्स्टंटली घसरते डॉलरच्या कम्पॅरिझनमध्ये, याचा दोषी कोण आहे? तुम्हाला काय वाटतं, याचा जबाबदार कोण आहे? मोदीजी जबाबदार आहेत की इंटरनॅशनल सिच्युएशन जबाबदार आहेत? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात, धन्यवाद. असेच आमचे व्हिडिओ बघत राहा. तुमच्या फॅमिली मेंबरसोबत आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.